तर त्याचा तुम्हाला उपयोगच होईल आणि नक्की करून बघा ही गोष्ट. मी पण करते तीन चार वर्षापासून, म्हटलं चला शेअर करूया. तर मंगल कलशाचं नारळ आता हा आपला तिसरा गुरुवार आहे, पुढच्या मानलेलं असतं, देवीचं प्रतीक मानलेलं असतं. तर तिकडे जाऊन स्वप्न वाढा सोप्या देवीचं प्रतीक मानलेलं असतं, त्याच्यामुळे हे नारळ आपलं जे आहे कलशाचं ते फोडायचं नाही, प्रसाद म्हणून खायचं नाही. आम्ही लहान होतो ना, मग मम्मी काय करायची. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य हीच बापाच्या चरणी प्रार्थना. चला मागेच नेक पॅन्ट वगैरे आणलंय मम्मीने, ते लावायचं राहिले अजून, म्हणजे काही गोष्टी आणायच्या बाकी आहे, माती पण आणायची बाकी आहे आणि कुंड्या पण म्हणून ठेवलंय ते. आता चहा घेते मी, आता वाजली आहे सव्वा पाच. सकाळी पूजा वगैरे केली पण अजून आहे ना पूजा मांडायची बाकी आहे. गुरुवारचा दिवस आज, तर चला भरपूर अजून बाकी काम काम बाकी, कारण की शिवा झोपतच नव्हता त्याच्यामुळं. या तुम्ही पण मस्त छान चहा घ्यायला गरम गरम, चांगलं लागतं कौशल.
तर हे शूट ना माझ्या वीराने घेतलं आहे. तिथे मी दर गुरुवारी ना दरवाजा वगैरे पुसत असते, त्यानंतर लेपन वगैरे करणं आणि ना असं स्वस्तिकने आणि कुंकाने ना दरवाजावर ओ ओम काढते किंवा मग स्वस्तिक काढत असते. त्यानंतर उंबऱ्याचं असं लेपन करून छोटी का होईना रांगोळी काढत असते. इथे कापूर जाळला आहे मी, भीमसेनी कापूरच जाळते मी शक्यतो, कारण त्याने ना कीटक वगैरे पण राहत नाही आणि आपल्याला खूप चांगलं असं सर्दी वगैरे होत नाही. म्हणजे भरपूर आणि सायंटिफिकली खूप चांगलं आहे भीमसेनी कापूर. मी केंद्रात आणते तोच वापरते. त्यानंतर सफेद रांगोळी अशी ठेवू नये, त्यामुळे मी त्यावर छान आहे ना हळदी कुंकू वाहून आहे ना अशी पूजा करून घेतली उंबरठ्याची, कारण की उंबऱ्याला आपल्या याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये खूप असं महत्त्व दिलेलं आहे अनन्यसाधारण. तर हे छान मस्त अशी माझी पूजा बघा आज मांडून घेतली मी. तर कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आपली छोटीशी पूजा साधीच मांडली आहे मी.
मला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर त्याचा तुम्हाला उपयोगच होईल आणि नक्की करून बघा ही गोष्ट. मी पण करते तीन चार वर्षापासून, म्हटलं चला शेअर करूया. तर मंगल कलशाचं नारळ आता हा आपला तिसरा गुरुवार आहे, पुढच्या शेवटचा म्हणजे अजून एक दोन गुरुवार पडेल. अजून मी बघितलं नाही की गुरुवारी काय मार्गशीर्ष महिन्याच्या ह्या वर्षी.
तिसरा आहे पण आज, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. खूप साऱ्या ताईंना मैत्रिणींना याचा फायदाच होणार आहे. तुम्ही पण जे दादा वगैरे बघतात आपले व्हिडिओ तुमच्या घरी पण सांगा सगळ्यांना. तर मंगल कलशाचं जे नारळ आहे, आपण कलश मांडतो प्रत्येक ठिकाणी, मंगल कलश पण असतं आपल्या देव्हाऱ्यामध्ये असतं, माझ्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, किंवा मोठे मोठे शॉप्स वगैरे असतात, प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये ना आपल्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून मंगल कलश असतो. मंगल कलश आपण का स्थापन करतो? आपल्या घरावर काही संकट, आजार वगैरे काही येऊ नये किंवा काही जरी आपल्यावर संकट आलं म्हणजे ऍक्सिडेंट किंवा काही पण होतं असं वाईट घटना वगैरे, तो मंगल कलश त्याच्यावर घेत असतो. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला आपल्या देवीचं जे आहे प्रतीक म्हणून आपल्या कुलदेवीचा मंगल कलश मांडायचा असतो. तसंच मंगल कलशाचा आपण नारळ आहे ना म्हणजे खराब वगैरे झालं तर आपण वाहत्या पाण्यात फोड सोडून देतो किंवा मोड आलं तर त्याचं झाड वगैरे होतं. माझं जसं झाड झालं होतं मी ते लावलं, मम्मीकडे दिलं माझं नारळ झाड, तुम्ही बघितलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये, ते मंगल कलशाचंच माझं हे होतं. मंगल कलशाचं नारळ आपल्याला फोडायचं नसतं. तसंच mahalaxmi मातेचे जे काही नारळ असतात ना ते आपल्याला फोडायचे नसतात, ते वर्षभर आपल्या घरात ठेवायचे असतात आपल्याला. तर आम्ही लहान होतो ना अगदी आम्हाला माहित नव्हतं ह्या गोष्टी, म्हणजे इव्हन माझ्या लग्नाच्या तीन चार वर्षापर्यंत माहित नव्हतं, पण मी तीन चार वर्षापासून फॉलो करते ह्या गोष्टी, जसं मला माहीत झाल्या स्वामी सेवेत आले तेव्हापासून केंद्रात सांगितलेले. हे जे नारळ असतं ना आपण ते देवीचं मानलेलं असतं, देवीचं प्रतीक मानलेलं असतं. तर तिकडे जाऊन स्वप्न वाढा सोप्या देवीचं प्रतीक मानलेलं असतं, त्याच्यामुळे हे नारळ आपलं जे आहे कलशाचं ते फोडायचं नाही, प्रसाद म्हणून खायचं नाही. आम्ही लहान होतो ना मग मम्मी काय करायची, आमचे उपवास झाले की आम्ही खीर बनवून खाय किंवा काही गोड आपल्याला जे वाटेल ते आपण त्याचं गोड बनवून खायचं. कारण जसं गुरुचरित्राचं जसं आहे, आता मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला तर त्याचं आम्ही काहीतरी गोड बनवून आमच्या आमच्या घरातच खाणार आहे. गुरुचरित्र झालं किंवा पौर्णिमेला आपण हे कर काय म्हणतात कर्पूर होम करतो, ते पण नारळ आपण खाऊ शकतो. पण बाकीचे हे जे आहे देवीचं वैभवलक्ष्मीचं ते खायचे नाही. आता वैभवलक्ष्मीचं तुम्ही म्हणाल की रुपाली तू तर फोडलं होतं ते नारळ, पण ते माझे अपूर्ण राहिले म्हणून मी ते फोडलं खोबरं, म्हणजे ते नारळ फोडलं मी असं. तर आता हे माझं मागच्या वर्षीचं नारळ आहे बघा, मी याच्यात बांधून ठेवलं लाल कपड्यामध्ये. तसंच तुम्हाला करायचंय, देवीचं प्रतीक म्हणून येते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून असं ठेवायचं असतं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये. तर हे जे नारळ आहे ना आता हे मी आता ह्या वर्षी जेव्हा आपला शेवटचा गुरुवार वगैरे होईल तर त्याच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवार, तेव्हा त्याची छान पूजा वगैरे करायची, एक फुल हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं देवी आईला, आपली जी काही आहे मनातली ती इच्छा सांगायची, प्रार्थना करायची, धूपदीप दाखवायचं आणि ते नारळ आहे ना आपल्या तिजोरीमध्ये त्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी ठेवून द्यायचं आहे. माता लक्ष्मीचा वार असतो शुक्रवार, हा थांब, शुक्रवारचा दिवस असतो त्या दिवशी ठेवायचं आहे. आणि हे नारळ आहे ना मी आता वाहत्या पाण्यात सोडणार, परत पुढच्या वर्षी परत ती प्रोसेस सेम करणार. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मी जसं तीन चार वर्षापासून करते ना, मला खरंच खूप छान अनुभव आला याचा. मध्ये जर खराब वगैरे झालं तर मग ते तुम्ही पाण्यात सोडू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता माझं तर नाही झालेलं आहे अजूनपर्यंत खराब, बघू शकता तुम्ही. मी हे दे-, देवीची चुनरी होती त्याच्यात लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं आपल्याला, त्याच्यात ठेवलं होतं. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. मी ना हे काढून ठेवलं वरती, कारण की आता म्हटलं आपल्याला हे झाल्यानंतर ते व्हायचंय ना, परत लक्षात नाही राहत किंवा काय, तसं लक्षात येईलच, कारण की जेव्हा शेवटचा गुरुवार होईल तेव्हा हे होईलच तसं. तर चला माहिती तुम्हाला जर आवडली, उपयुक्त ठरली ना, आणि करून बघा खरंच इतका छान म्हणजे प्रभाव पडतो ना माता लक्ष्मीचा, तुम्हाला खरंच सांगते. तसंच घरामध्ये शांतता वगैरे किंवा मी छोटे मोठे उपाय करत असते, लेपन वगैरे करणं, तिन्ही संध्याला कार कपूर वगैरे जाळणं, नंतर सकाळी उठल्या उठल्या उंबरट्यावर पाणी वगैरे शिंपडणं, आपल्या पूर्वीच्या बाया करायच्या, आजीन त्या मम्मीन त्या अजून पण करता माझ्या गावी. सडा वगैरे मी पण करते, पाणी वगैरे आलं ना मग पाणी वगैरे किंवा रोज उमरे वगैरे ओटे धुणं असतंच. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी पण आपण पाळायच्या, शांतता वगैरे घरामध्ये छान मंत्र वगैरे लावून द्यायचे. तर चला आता स्वयंपाक पण करायचा आहे. माहिती जर आवडली तुम्हाला तर नक्की शेअर करा. आणि
तर आज आहे ना जिरा राईस करणार आहे मी मस्त छान. मुलांना खूप आवडला, त्या दिवशी भाऊनी केला ना तर त्यांनी आवडीने खाल्ला दोघांनी पण. कारण मुलांचे कसे असे नाटकं चालू असतात, हे नाही खायचं आई, ते नाही खायचं. पण मग जिरा राईस वगैरे म्हटलं की मस्त फोडणी देऊन मुलं खातात आवडीने. मग ते करते. एक साईडला आहे ना हरभरे मला भिजत घालायचे, कारण थंडीमध्ये ना कडधान्य वगैरे म्हणजे जेवढं पौष्टिक खाल्लं ना तेवढं चांगलं असतं आपलं शरीर व्यवस्थित. तर म्हटलं आपल्या हरभरे पण हे करूया. मला तसे तव्यावर भाजून असताना तेलामध्ये तसे पण आवडतात, मुलांना उकडलेले पण आवडतात मीठ हळद टाकून. तर म्हटलं आता टाकून देते आणि भाजीलाही होईल. आता सकाळी गरम पाणी करून घेतलं, कारण थंडीमध्ये कसं कडधान्य भिजत नाही, मग गरम पाण्यामध्ये थोडं कोमट पाणी करून घेतलं की छान मस्त भिजतात. तर इकडे मी देवीसाठी ना थोडीशी म्हटलं खीर करूया. गुरुवारी ना देवीला नैवेद्याला खरं म्हणजे खिरीचाच मान असतो. आपली कुलदेवी असो किंवा कोणत्याही साडेतीन शक्तिपीठ असू दे, त्याला खिरीचाच मान असतो. मग एक पॅकेट होतं छोटंसं, खीर काही कोणी घरात जास्त खात नाही, मलाच आवडते. मुलांना अजून एवढी काही टेस्ट नाही खिरीची, त्याच्यामुळं मी थोडीच केली वाटीभर. त्यानंतर इथे ना पाण्याचा भरीव चोख भरून घ्यायचा असतो आपल्याला.
नंजप्पा तुळशीचं पान ना बाहेरून एखादं
तुळशीचं पान अर्पण करून ओम नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून आपल्याला नैवेद्य देवाला दाखवायचा असतो.
आपल्या तुळशीच्या इथं आहे.
जर तुळशीचं पान वगैरे हे नाही केलं तर नैवेद्य हा अपूर्ण राहतो. तर मिस्टरांना सांगितलं मी तोडायला, माझ्या लक्षात नव्हतं राहिलं, खरं रात्रीची तोडू नये, पण मग नैवेद्य अपूर्ण राहतो त्यामुळे.
याला घ्या तिकडं. म्हातारी रागावली मनोमन संतापली, तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली, आज झाली राणी पण देवीला विसरली.
नंतर मग कथा वाचून घेतली मी.
माझ्यामुळेच ना, मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिने ते केलं, आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही, गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, गोरगरिबांची पर्वा नाही, थोड्या मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी, म्हातारी गरीब आणि भिकारी, तिला कोण विचारतंय, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे.
तर आपली मुलगी सून वगैरे जे असतात घरातल्या त्या आपल्या लक्ष्मीच असतात खरं सांगायचं तर. तर मी वीराचं नेहमी औक्षण करत असते जेव्हा काही स्पेशल असं असतो, देवीचा वार किंवा दिवाळी वगैरे असतो, कन्यापूजन असते नवरात्रीमध्ये तेव्हा. तर आम्ही ना नंतर गावात गेलो, अर्धा स्वयंपाक केला मी आणि म्हटलं चला काही आता थोडा कार्यक्रम आहे आमच्याकडे म्हणून आहे ना म्हटलं थोडं घेऊन येऊया. पण इकडे रस्त्याने जेवढे कामं चालू आहे ना, मग आम्ही पुढे इतकं गेलो, थोडंसं राहिलो होतं आणि तिथे ना रस्ता नेमका बंद होता. तर असं झालं, पुन्हा मागे येऊन पुढे परत हे केलं. मग घरी आल्यावर मस्त छान डाळ केली. तर मी कोथिंबीर लगेच नाही टाकत कारण की जळून जाते. तर मग आणि असं पीठ भिजवलेलं होतं ना, म्हणजे मी गावात जायच्या आधीच पीठ भिजवून ठेवलं होतं, एकदम छान अशा नरम पोळ्या आल्या मस्त. तर मस्त छान गरम गरम जेवण करायला रात्रीचं आहे ना खरंच छान वाटतं. भूक पण लागली होती, पण म्हटलं आधी ना किचन वगैरे सगळं आवरून घेऊया भाजी शिजेपर्यंत. ना बटाट्याची भाजी करणार होती मी आज, म्हणजे खरं तर उकडेल बटाट्याची करत होती, पण बटाटे पण नव्हते घरात, दोनच होते. मग त्यांनी मी ते पण घेऊन आली आणि मस्त अशी ना तव्यावरची बटाट्याची भाजी केली. कोणाला आवडते नक्की मला कमेंट्स करून सांगा. म्हणजे तव्यावरची जे काही टेस्ट असते ना ती वेगळीच लागते ना, एकदम छान. मम्मी आम्हाला लहानपणी अशीच भाजी द्यायची करून.
चला आमचे ना काम वगैरे आवरून झाले आणि गावात गेली होती थोडंसं. आता किती सव्वा दहा वाजले, जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे सगळं किचन असं क्लीन झालं मस्त.
सगळं आवरून ठेवलंय. आणि वीरासाठी ना गावात गेली होती, हे आणले रबर बँड तिच्या ड्रेसवर मॅचिंग. हो ना वीरू? हां, छान जेवण केलं ना आता? जेवण झाले आमचे, आवरले सगळं. आणि मी ना एक गंठण आणलं, शॉर्ट जे मिनी असतं ना, मिनी गंठण आणलं. उद्या घातल्यावर दिसेलच तुम्हाला कार्यक्रमासाठी. नेमकं माझं गंठण मम्मीकडे राहिलं, त्याच्यामुळे आता हे हे आणलं मी येताना बाजारातून, छोटंसं ग्लिसरीन वगैरे हे खूप महत्त्वाचं आहे ग्लिसरीन मेकअपसाठी. तर आता लावणार आहे गुलाबजल आणि ग्लिसरीन, स्किन खूप छान होते. आणि आम्ही हेच वापरतो पहिल्यापासून. आणि काही नाही, पिन्स वगैरे घेऊन आली, छोट्या छोट्या ब्लॅक पिन्स वगैरे लागतात आपल्याला. हां, आणि मेहंदीचा पण महत्त्वाचा, तो तर विसरली होती. खोकला यायला लागला वीराला, कारण की वीराने खूप आईस्क्रीम खाल्ला. वीराच खोकला गेला होता. वीराने तुम्ही बघितलंच ब्लॉगमध्ये, भाऊने खूप आईस्क्रीम पेस्ट्री आणल्या होत्या, कॅडबरी आणल्या होत्या तिने एवढं. आणि आत्ता त्या दिवशी इथं पण बॉक्स भरते ना, इतक्या कॅडबरी इतकं काही काय आणलेलं आहे, तर बॉक्सात ठेवलं, तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे. सारखं आलं का त्याच्यावरच त्यांचं दोघांचं चालू आहे, शिवचा आणि तिचा दणका, तेच खायचं काम चालू. हे स्टिकर आणले मी त्या दिवशी गेली होती ना काकूंकडे, छोटे हे, आणि माझ्या हाताला एकच आणलं मोठं मी. हे लावून ठेवायचं रात्रभर, इतकी इन्स्टंट. आणि आणि पाच मिनिटात मेहंदी रंगते. आधी ना ओझरला भेटायचं, इथे भेटत नव्हता, वीस रुपये किंमत होती. आता इथे पंधराला, म्हणजे सगळीकडेच भेटायला लागला आता नाशिकला वगैरे ना, आमच्या इथे सिन्नरला पण भेटतो पंधरा रुपये. आणि दिव म्हणजे रात्रभर ठेवला तेवढी रंगते, काळी होते एकदम छान मस्त. काय माहिती काय त्यात काही केमिकल वगैरे नाही आहे, पण एकदम छान आहे. तर चला आम्ही काढतो आता मेहंदी ना वीरू. तर चला आजचा ब्लॉगचा इथेच एंड करतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री. बोल बाळा.
शुभरात्री.
चला.